हॅलो, नमस्कार. मी श्रीकृष्ण हराळ, हिंगोली येथून आहे आणि मी मागील वर्षापासून वृक्षारोपण माझ्या वाढदिवसानिमित्त करत आहे. कारण माझ्या फॅमिलीमध्ये चार लोक आहेत, माझी आई, माझी मिसेस आणि माझे दोन मुलं. असे मी पाच झाडं लावतो आणि पर्यावरणासाठी मी चार झाडं लावतो. असे एकूण मी दरवर्षी नऊ झाडं लावतो. तर मागच्या वर्षी मी जे झाडं लावले होते ते नऊच्या नऊ झाडं हे व्यवस्थित वाढलेले आहेत. आणि जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला इमोशनल टच देतो, खरंच ती गोष्ट ग्रो होती. म्हणून आपण थाटामाटात जे वाढदिवस करतो किंवा जे केक कापतो, चेहऱ्याला लावतो, फुगे फुगवतो, मस्ती करतो, ठीक आहे, करायला पाहिजेत. मी असं म्हणत नाही की तुम्ही करायला नाही पाहिजेत, परंतु येणारा काळ हा खूप बिकट परिस्थितीचा येणार आहे. कारण दिल्लीसारख्या ठिकाणी जर 50 वर्षापर्यंत जर जगायचं, 50 वर्षाच्या समोर जर जगायचं असेल तर त्या व्यक्तीला दररोज व्यायाम करावा लागतो. जी व्यक्ती दररोज दिल्लीसारख्या ठिकाणी राहणाऱ्या ठिकाणी जर व्यायाम करणार नसेल तर ती 50 वर्षापेक्षा जास्त जगू शकत नाही. म्हणून मला सर्वांना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही तुमच्या परिवारात जेवढे व्यक्ती आहेत तेवढ्यांसाठी तुम्ही झाड तुम्ही लावायलाच पाहिजेत. जरी तुम्हाला शक्य नसेल, ती जागा अवेलेबल नसेल, तर तुम्ही एखादा तरी झाड तुमच्या परिवारासाठी लावायला पाहिजे. कारण पैसा कमवणं या दुनियामध्ये खूप इझी झालेलं आहे, सोपं झालेलं आहे. परंतु जेव्हा ऑक्सिजन राहणार नाही, आपण संपत्ती तर आपल्या मुलाबाळांसाठी कमवून ठेवत आहेत, परंतु आपण जी निसर्गानं आपल्याला जी देणगी दिलेली आहे, जे फुकट मिळालेलं आहे, त्याची आपल्याला किंमत नाही. आणि ही गोष्ट आता रुद्ररूप घेत आहे. आपण जर याला निसर्गाला सावरलं नाही तर येणारा काळ खूप खराब आहे. कारण तुम्ही बघितलं असेल की मागे महाराष्ट्रामध्ये आता जे बुलढाणा अकोलामध्ये काही गावं वाहून गेले, तर त्या ठिकाणी मेहकरला सुद्धा दुष्काळ, महापूर आलाय, ढगफुटी झाली. हे का, कशामुळे घडायलंय? याच्या अगोदर तर आपण कधी ऐकलेलं नव्हतं ह्या गोष्टी. आज का घडतंय? याच्या मागचं कारण आहे की हे पर्यावरण. कारण JCB, Poclain हे अशा मशीन आल्यात ज्याचा उपयोग आपण चुकीच्या पद्धतीने करत आहोत. चांगल्या पद्धतीने करायसाठी आहेत त्या, परंतु आपण त्याचा उपयोग चुकीच्या पद्धतीने करत आहोत. आपण आपल्या शेतातले जे झाडं होते, जे पिढ्यानपिढ्या आपल्या आजोबांनी पंजोबांनी लावून ठेवलेले होते, जे दुऱ्या बांधावरची झाडं होते, त्यांना आपण उद्ध्वस्त केलं या JCBच्या माध्यमातून आणि आज त्या सर्व वाळवंट झालेला आहे. आणि येणारा काळ हा खूप कठीण कठीण राहणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी एकच विनंती आहे की प्रत्येकाने झाड लावायला पाहिजेत, कारण हा काळ दूर नाही की आपल्याला प्रत्येकाला सिलेंडर घेऊन फिरावं लागेल. जे संपत्तीसोबत आपण निसर्गाचा सुद्धा संगोपन करायला पाहिजेत. आपण जर म्हणू की सरकार करेल, किंवा वन विभाग करेल. हे प्रत्येकाचं एक दायित्व आहे आणि हे आपण प्रत्येकाने पार पाडायला पाहिजेत. मी आणि माझे सहकारी मला सोबत आहेत, तर ते सुद्धा मला मदत करतात ह्या गोष्टी करण्यासाठी. मी त्यांचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. आणि आम्ही नवीन झाडं आणलेली आहेत, तुम्ही बघू शकता. हे माझे मी गेल्या वर्षी आम्ही झाडं लावलेली आहेत, याच्या अगोदर सुद्धा मी लावलेले आहेत, परंतु मी गेल्या वर्षीपासून एक प्रण घेतला की मला वाढदिवसाला माझ्या किमान 9 झाडं लावायचे आहेत, जे की माझे फॅमिली मेंबर असतील 5 त्यामध्ये आणि पर्यावरणासाठी माझे 4 झाडं राहतील. कारण हे मी 4 झाडं लावलेत, हे तुमच्या मुलाबाळांसाठी, हे तुमच्यासाठी लावलेले आहेत. हे बघू शकता की या वर्षीच्या वाढदिवसाचा मी कुठलाही केक वगैरे न कापता, कुठलाही खर्च न करता मी माझा झाडांवरती खर्च करत आहे. आणि आम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने या झाडांची निगा करत आहोत. तर आपण सुद्धा झाडं आपल्या शेतामध्ये बांधावर लावा, आपल्या परसबागेमध्ये लावा, ज्या ठिकाणी तुम्ही ड्युटी करताय अशा ठिकाणी सुद्धा लावले. तुम्ही ज्या ठिकाणी जॉब करताय अशा ठिकाणी सुद्धा लावले तर खूप फरक पडतो, कारण ज्या ठिकाणी आपण दररोज जातो त्या झाडांची आपण निगा घेऊ शकतो. खरंच हा खूप चांगला उपक्रम आहे. प्रत्येकाने जर छोटा छोटा खारीचा वाटा उचलला तर निसर्ग संवर्धन होऊ शकेल आणि पर्यावरण जगू शकेल. Thank you so much. धन्यवाद.
इथं घ्या, पान टाक. फोटो घ्या. इकडं पान टाक.